नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजच्या बातमीमध्ये आपण पाहणार आहोत आषाढी वारी वेळापत्रक 2024. 29/6/2024 माऊली वारी प्रस्थान आळंदी. 30/6/2024 आळंदी ते पुणे 29 किलोमीटर. 1/7/2024 पुणे मुक्काम. 2/7/2024 पुणे ते सासवड 32 किलोमीटर. 3/7/2024 सासवड मुक्काम. 4/7/2024 सासवड ते जेजुरी 16 किलोमीटर. 5/7/2024 जेजुरी ते वाल्हे 12 किलोमीटर. 6/7/2024 वाल्हे ते लोणंद 20 किलोमीटर. 7/7/2024 लोणंद मुक्काम. 8/7/2024 लोणंद ते तरडगाव 8 किलोमीटर. 9/7/2024 तरडगाव ते फलटण 21 किलोमीटर. 10/7/2024 फलटण ते बरड 18 किलोमीटर. 11/7/2024 बरड ते नातेपुते 21 किलोमीटर. 12/7/2024 नातेपुते ते माळशिरस 18 किलोमीटर. 13/7/2024 माळशिरस ते वेळापूर 19 किलोमीटर. 14/7/2024 वेळापूर ते भंडी शेगाव 21 किलोमीटर. 15/7/2024 भंडी शेगाव ते वाखरी 10 किलोमीटर. 16/7/2024 वाखरी ते पंढरपूर 5 किलोमीटर. 17/7/2024 देवशयनी आषाढी एकादशी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी.